लाडू नि मालवणी खाजा, खडखडे लाडू नि मालवणी खाजा, जेवणाक म्हावरावया फडफडीत ताजा. रोज आमच्या चुलीर म्हावरात शिजो, रोज आमच्या चुलीर म्हावरात शिजो, झक मारत जावन दे तू बर्गरनी पिजो. जिताडा सरंगो रावसनी तारली, जिताडा सरंगो रावसनी तारली, डेंग्यांका मोडून आमी खाताव ती कुर्ली. पापलेट सुरमय बांगडो का मिळो, पापलेट सुरमय बांगडो का मिळो, ओ वासावर सांगताव ताजो काय शिळो. नीट करून झालो सुंगट्याचो वाटो, नीट करून झालो सुंगट्याचो वाटो, काय वाटपाक वल्या वयो वरवंटो पाटो. धणे मिरी लसूण नी लागतलो कांदो, धणे मिरी लसूण नी लागतलो कांदो, बेडगी मिरची नसात तर होतलो वांदो. चाटशाल बोटा असा मोरीचा तिकला, चवदार आमटीतला एक एक शिपला. मांदेली पेडव्याचा असा खमंग सारता, मांदेली पेडव्याचा असा खमंग सारता, खाशाल तर मटणाच्या तोंडात मारता. तांदळाच्यो भाकऱ्यो नि भाताची रास, तांदळाच्यो भाकऱ्यो नि भाताची रास, वांगडा आमका लागताच म्हावऱ्याचो वास. कुळदाची पिटी नि सोलाची कडी, मावरा जर मोठा तर मेजवानी बडी. वला जर नसात तर सुका तरी लागता, वला जर नसात तर सुका तरी लागता, कर्दीनी जवल्याच्या वासात भागता. खाल्ला जर नाही तुम्ही कुस्करला सुकट, खाल्ला जर नाही तुम्ही कुस्करला सुकट, सांगतय मी तुमचो ना जन्मच फुकट. मालवणी मसालोच असो असा खास, मालवणी मसालोच असो असा खास, आमसुलान तिरफळान घम घम वास. चुलीवर रट रट उकाळता कालवण, चुलीवर रट रट उकाळता कालवण, तेव्हा वाटता स्वर्ग म्हणजे आपला या मालवण, तेव्हा वाटता स्वर्ग म्हणजे आपला या मालवण, आपला या मालवण.